भद्रावती तालुक्यातील बरांज येथील Karnataka power corporation private limited opencast mines प्रकल्पग्रस्त शेतकरी व कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध तसेच अरबिंदो रियाल्टी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडच्या टाकळी जेना बेलोरा कोळसा खाण प्रबंधनाकडून पुनर्वसन, भूमी अधिग्रहण व मोबदल्याविषयीचा प्रश्न प्रलंबित असताना कोळसा उत्खननास परवानगी दिल्याच्या विरोधात चंद्रपुरा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रकल्पग्रस्तांनी आंदोलन केले. न्याय मिळेपर्यंत संघर्षाची भूमिका घेऊ असा इशारा प्रकल्पग्रस्तांनी जिल्हा प्रशासन व दोन्ही कंपनीच्या प्रबंधनास दिला आहे.
आमच्या पानवडाळा, टाकळी, जेना, बेलोरा, डोंगरगाव खडी, कांसा, शिरपूर या परिसरामध्ये Aurobindo realty infrastructure private limited या नावाने कोळसा खदान हा प्रोजेक्ट नव्याने आलेला आहे. गेल्या चार वर्षापासून स्थानिक प्रशासन, कंपनी प्रशासनाकडून कडे आम्ही अनेक मागण्यांची निवेदने दिली, परंतु स्थानिक प्रशासन किंवा कंपनी प्रशासनाकडून अजूनपर्यंत आमच्या मागण्यांची दखल घेण्यात आली नाही. कं राज्य शा राज्य सरकारचे पहिले पुनर्वसन नंतर खनन असे धोरण असताना सुद्धा राज्य शासनाने क- कंपनीला खनन करण्याची स्थानिक प्रशासनाने कशी परवानगी दिली परवानगी दिली आणि खनन सुरू आहे. अजूनपर्यंत जमिनीचे दर सुद्धा ठरविण्यात आलेले नाही आणि ठरल्याप्रमाणे जमिनीचे भूसंपादन सुद्धा होत नाही आहे. त्यामुळे जमिनीला किमान पन्नास लाख रुपये प्रति एकर दर मिळावा, प्रकल्पग्रस्तांना नोकरीमध्ये सामावून घेण्यात यावं, प्रकल्पाच्या शेजारील गावातील प्र युवकांना सुद्धा कंपनीमध्ये नोकरीमध्ये सामावून घेण्यात यावं, बेलोरा गावाचे पुनर्वसन करण्यात यावे. तसेच जो किलोनी ते बेलोरा रोड होता तो इजिमा रस्ता होता, पंतप्रधान सडक योजनेमधून झालेला रस्ता होता, तो तो सुद्धा कंपनीने कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता रस्ता बढतीकरण केलेले आहे. त्यांच्यावर सुद्धा, त्या परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यावर सुद्धा फौजदारी कार्यवाही व्हावी अशी आमची या उद्देशाने मागणी आहे.
कार्यालयासमोर भद्रावती तालुक्यातील कर्नाटक एमटा व अरबिंदो या दोन कोल माइन्सच्या माध्यमातून जे कोळसा उत्खनन सुरू आहे मोठ्या प्रमाणात आणि त्या दोन्ही आस्थापनाच्या माध्यमातून या ठिकाणी जे आमचे शेतकरी बांधव आहे त्यांच्या जमिनी जे आहे घेऊन या उद्योग उद्योगांनी जे आहे आपला त्या ठिकाणी व्यवसाय सुरू केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात उत्खनन त्या ठिकाणी सुरू आहे. हा उत्खनन काही एक दोन वर्षाचं नाही आहे. मागील जवळजवळ दहा वर्षापासून या भद्रावती तालुक्यातील जे काही खनिज संपत्ती आहे ते काढण्याचं काम या कर्नाटक एमटा आणि अरबिंदो या प्रायव्हेट उद्योग समूहाने सुरू केलेलं आहे. आणि आमची मागणी एवढीच आहे की ज्यावेळेस तुम्ही या उद्योगाकरिता हा कोळसा उत्खनन करत आहे त्यावेळेस तेथील जे शेतकरी आहे त्यांच्यासुद्धा काही मागण्या असतात आणि त्यांच्या जमिनी तुम्ही कमी भावामध्ये त्या ठिकाणी घेऊन जे आहे त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय सुरू आहे. आणि म्हणून तिथल्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना वाजीब भाव मिळाला पाहिजे त्यांच्या जमिनीचा, त्याकरिता हा आजचा जो आहे या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रायव्हेट जे कोल काढणारे आहे त्यांच्यासाठी एक कमिटी तयार झालेली आहे आणि त्या कमिटीमध्ये जे ठरलेलं आहे ती हायपावर कमिटीची जी मागणी आहे त्याच्यामध्ये जे दिलेलं आहे त्यांच्या जी आरमध्ये त्याप्रमाणे जे आहे सर्व तिथल्या युवकांना न्याय मिळाला पाहिजे, सोबतच त्यांना जे तिथे काम करत आहे त्यांना त्या प्रकारे पगार मिळाला पाहिजे. ही आमची या आजच्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे.